नमस्कार, आपण पाहताय BJ news. मी भागवत जोशी. BJ न्यूजवर आज येण्याचं कारण म्हणजे वेगवेगळे विषय घेऊन आपण हाताळत असतो आणि आजचा विषय म्हणजे एक वेगळा आहे. तो वेगळा विषय म्हणजे काय आहे, आपल्यासोबत आहेत लोखंडे साहेब. लोखंडे साहेब म्हणलं की काहीतरी वेगळं पण असतं. जीवनामध्ये जगत असताना वेगवेगळे धडपड असते लोखंडे सरांची आणि शून्यातून त्यांनी कसं विश्व निर्माण केलं ते आपण आज त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. नमस्कार लोखंडे साहेब.
नमस्कार, नमस्कार.
दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपल्याला. आणि मला सांगा, काय तुम्ही शिखर गाठलंय ते कशा पद्धतीनं गाठलंय, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
मी 1972चा जन्म आहे माझा. या कार्यामध्ये 9 वर्षाचा असताना माझे वडील वारले. मग मला काही कळत नव्हतं काही गोष्टीमध्ये, संसारात संसार माझ्यावर पडला, रुपयाजवळ नको, ह्या काही गोष्टी मी असं करत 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 मी बऱ्याच लोकाला मी काम आहे का असं मी विचारित विचारित छंडायचं. हे लहान आहे मुलगा लय, ह्याला का काम होणार आहे, हे असं कुणीही मला कामाला लावत नव्हतं. त्यावेळेस 5 रुपये हजेरी होती 1972ला.
क्या बात.
मी त्यावेळेस असा रानात यायचा आणि कुठल्या संकटात मी पैदा इथं अशा घरात आलो आणि एवढे संकट का झाले हे असं मी माझ्या मनाला दुःख वाटून खूप काही मी असं घंटा घंटा मला आसू पुसण्यासारखा सुद्धा मला टाइम असा इतकी वेळ बेकार वाटायची की मी बऱ्याच गोष्टीमध्ये मी विचार करायचा असं का होत असेल, का झालं असेल, हे काय कारण असतील. मी कधी तर खाण्याचं, कधी तर पोट भरून जेवण्याचं मी कधी स्वप्न बघितले का नाही असं माझ्या जीवनात वाटायचं. मी आज जेवलं तर उद्या काय खाऊ हे मला काही कोडं होतं, काही प्रश्न असेल, काही गोष्टी मी अशा करायचे की काय खावं. मग घरी गेलो काही नको, माईला म्हणायचं आमच्या की माय असं असं मला भूक लागली आहे बाबा, काहीच नाही, मी कोणाच्यातून तर काहीतरी आणते आणि नंतर तुला काहीतरी करून देते. मग त्यावेळेस चुलीवर स्वयंपाक, गाडग्यामध्ये घुगऱ्या घाल, कुठं काय कर, हे असं करून आम्ही गुजराण करत करत मी रानात आलं. आता माईला तर त्रास कसा द्यायचा म्हणून मी कुणाचे आंबाडीचे बोंड खायचं, सजगुऱ्याचे मोसमामध्ये आल्यानंतर त्यांची कणसं खोडून खायचं. मी अनेक असं झाडपाला खाऊन मी बऱ्याच गोष्टी मी कुणालाही शेअर केलं नाही, कुणाला सांगितलं नाही. आपलं कर्म आपल्या संग आहे, आपल्याला कोणी कामाला लावत नाही. ही गोष्टी मी बाळगत बाळगत पुन्हा काम करायला चालू केल्यानंतर खूप लोकांनी नवाजलं की बाबा एवढं कष्ट करणारा मुलगा कसं काय ह्याला एवढं काम जमते. या अशा गोष्टी मी करत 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 इथपर्यंत कसा आलो ही मी तुम्हाला सांगण्याकरता बीजी तुमच्या न्यूजला काही गोष्टी सांगण्याकरता भागवत असं वाटलंय मला.
सांगावं असं वाटलं तुम्हाला. क्या बात है.
ह्याकरता मी तुम्हाला बोलून घेऊन ही आपण एक कुठली तर जीवनातली आपल्या कहाणी आपल्याला
तुमचा आदर्श लोकांनी घ्यावा, म्हणजे हार नाही मानायची जीवनामध्ये, असं या पाठीमागचा उद्देश आहे.
हा असं लोकाला अशा गोष्टी. तर काही वेळेस मला असं वाटायचं की आत्महत्या सुद्धा करावं असं मला एवढ्या पुस्तक वाटायचं की काय उपयोग नाही आपल्या जीवनात, खायचे जर वांदे आहेत, माझं कधी माझं समाधान वाटेल, कधी मी पोटभर जेवण, हे असं मला काही काळामध्ये वाटत होतं.
अरे बाप! आता मला सांगा लोखंडे साहेब, एवढी परिस्थिती बिकट होती तुमची आणि या परिस्थितीला फाटा देऊन मग इकडं एवढं शिखर गाठलं, म्हणजे कशी सुरुवात झाली मग तुमची जीवनात?
सुरुवात झाली मी कीर्तन भजन बऱ्याच काही गोष्टी करत असताना मला एक महाराज गुरु भेटले, त्यांनी मार्गदर्शन सांगितलं की बाबा रे तू जर ही करीत चाललात तर काही गोष्टीमध्ये तुला सोडावं लागल, तुला संसार पकडावा लागल, त्या गोष्टीची तुझी प्रगती होईल. तू करत करत मग ती काही गोष्टी मी थोड्या कमी केल्या. संसारामध्ये वळाल्यानंतर मी 86ला एक दुष्काळ पडलता, बऱ्याच लोकांना आठवत आहे, कुणाला आठवत नाही.
अच्छा.
पूर्ण रबी पिकली नव्हती.
72च्या नंतर 86, 72ला एक दुष्काळ होता मग.
86 72ला तर तो खूप मोठा होता, माझा जन्म आहे 72चा.
आता आमचा तर काही जन्म नव्हता. आमचा तर नव्हता.
हा, मग ते 86ला मी पाहिला थोडा, तिथून मग मी एक म्हैस घेतली.
हं, हं,
तेव्हा मला वाटते 350 का 400 रुपयाला म्हैस घेतली एक.
हं, हं,
त्या म्हशीच्यावर मी 4 म्हशी केल्या.
हं.
35 वर्षे दूध घातले मी.
बाप!
पुन्हा हिर पाडली. हिर पाडल्यानंतर मी 98ला हिर पाडली.
हं,
हिर पाडल्यानंतर पुन्हा माळवं करण्यात ही ती बीजी असं 3ला पहाटे उठायचं.
हं,
35 वर्षे मी 3ला उठून मार्केटमध्ये मी भाजी मार्केटला जायचं, मार्केटमध्ये माळवं विकणं, परत गावाकडे येणं, धारा काढणं, परत दूध घेऊन, हे असे मी 35 वयाच्या वर्षी काम केलं.
हं. क्या बात! म्हणजे जीवनाला चांगली सुरुवात तुम्ही दुधाच्या व्यवसायातून, शेतीच्या व्यवसायातून सुरुवात केली.
व्यवसायाच्या रूपात केली केली.
हं,
मग एक आता आपल्या 16-15ला येणला दुष्काळ पडला, खूप आपल्याकडे डेंजरपणा आला, पाण्याची प्रॉब्लेम भयानक वाढले.
हं. हो, पाणी नव्हतं. हो, हो, हो.
त्यावेळेस मी रानात आलो, करमना, घरी गेलं बसू वाटना, लातूरला जायला 10 रुपये खर्चा होलाला.
हं, हं.
मग अनेक अडचणी, आपल्यापाशी 4 पैसे जमलेत, ही जर पैसे 7-8 जनावराला खर्च केलो तर ह्या काही गोष्टीमध्ये अडचणीत येईल म्हणून मी थोडं.
बस, बस. बस. हां, आता काय करू?
1986चा दुष्काळ पडलेला होता आणि मग 86च्या नंतर नाही, ऐका ना, 86च्या नंतर परत तुम्ही 15-16चा उल्लेख केलेला आहे.
नाही, नाही,
तर काय सांगू शकाल या 15-16च्या दुष्काळाबद्दल?
15 आणि 16च्या दुष्काळामध्ये मी खूप थोडा विचार करायला लागलो आणि मी असा विचार केला की शेतीमध्ये बरेच लोक आपण जिथं हाव तिथंच हाव आणि लोक आपल्या देखत बऱ्याच प्रगतीच्या गोष्टीच्या लक्षात आल्या माझ्या. आणि हे असे जर दुष्काळ आले तर शेतकऱ्याला खूप काही अडचणी निर्माण होऊ लागल्या. मी त्यावेळेस काही जनावर ऐकले, म्हशी, गाई, थोड्या बैल, खेळमोड केला जनावरांचा. आणि पुन्हा मी असंच योगायोगानं दोस्तानाच्या ह्याच्यामध्ये मी दिल्लीला गेलो.
क्या बात.
दिल्लीला गेल्यानंतर माझ्या काही लोक गोष्टी लक्षात आल्या. मग मी येता येता इकडं तिकडं मला अनुभव व्यवसायाच्या रूपात मुलं बी थोडे आता कर्तुकीला येऊ लागले आहेत. आपण कुठं तर वेगळा व्यवसाय केला पाहिजे तर आपल्या जीवनात थोडं कुठं तर प्रगती होईल, ह्या हिशोबानं मी सुरुवात केली. आणि मुलगा एक आरोमध्ये थोडा कामाला मी पुण्याला एका कंपनीमध्ये वाट लावलेलं होतं. तिथं लक्षात आलं मुलाच्या की आरोमध्ये काही कामं करण्यामुळं पैसा खूप भेटतो पप्पा. हे म्हणल्यानंतर मग आम्ही आरोचा व्यवसाय 2-3 वर्षे केला. त्याच्यात काही बरीच प्रगती झाली. मग त्यावेळेस पुन्हा माझ्या लक्षात आलं की बाबा काहीतरी वेगळं करायचं होतं. बरं, आणखीन कोरोना आल्यामुळं हा माझा व्यवसाय, माझा विचार बदलला आणि कोरोनाच्या पिरियडमध्ये जगात काय लागतंय ह्याच्यावर चर्चा केली पुन्हा मी.
क्या बात है. Good good.
पुन्हा त्याच्यावर परत वेगळी चर्चा केली आणि काय लागते, अन्न, धान्य, पाणी, कपडा हा कधी व्यवसायामध्ये मोडणारा नाही, तर ह्याच्यात आपण करूया म्हणून पाण्याचा प्लांट उभा केलेला पहिलाच होता. पुन्हा कपड्याच्या व्यवसायामध्ये आज जवळजवळ 6 वर्षे झालं मी 16ला दुष्काळ पडलेला होता पाण्याचा, 17मध्ये मी ओपन केला. पुन्हा हळूहळू वाढवीत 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 संगीता साडी सेंटर हे ओपन केलं गावामध्ये. इथून सुरुवात केली 1 लाख रुपयापासून. आज करत करत आज बरंच काही यश आलं आणि यश येण्यामुळं आता तुमच्याच हातावर लातूरमध्ये
हो ना, हो ना. नाही, खरं म्हणजे लोखंडे सर, म्हणजे तुमचं कौतुक करावं स्पद आहे, जेणेकरून की आंबाड्या अन्न करून खाल्लं, म्हणजे इथून सुरुवात केली आणि स्टार्ट तुम्ही 1 लाखापासून सुरुवात केली. मी त्या घटनेचा साक्षीदार आहे आणि खरं म्हणजे कौतुकास्पद आहे. तर याचा पुढचा प्रवास काय सांगू शकाल आपण?
ह्याच्या पुढे पुन्हा नंतर आता प्रगतीच्या पातळीवर आलो आणि अनुभव भयानक वाढले आणि ह्याच्यामधून व्यवसायाच्या रूपामधून सध्या खुश आनंदी सगळा परिवार माझा आनंदी आनंद चालला आहे या गोष्टीचं.
आता मला सांगा सर, संगीता साडी सेंटर टाकलं, परत काल 1-1.5 महिन्याखाली लातूर या ठिकाणी प्रगती कलेक्शन केलं.
प्रगती कनेक्शन केलं.
तर असे खरं म्हणतर हे तुमचं कौतुकास्पद काम आहे आणि ह्याच्या व्यतिरिक्त आणखी काय बिझनेस केले तुम्ही, हे काय सांगू शकाल का?
हे 35 वर्ष दूध आणि माळवं केलं ना, त्याच्यामधून मला अनुभव आला की शेती हा व्यवसाय कायमची चालणार तर आहेच, पण शेतीला जोडधंदा करणं गरजेचं आहे. या गोष्टी करता मी इकडं मार्केटमध्ये व्यापार लाईन केली पाहिजे ही असं ओळखीलं आणि त्यावेळेस मी इकडं उतरलो मी.
आता मला सांगा सर, एवढं तुम्ही कष्ट करून डोळ्यात अश्रू येईल अशी तुमची कहाणी आहे आणि मग ह्या पंचक्रोशीतील तरुणांना तुमचा काय संदेश असेल?
ह्या गोष्टी करता सगळ्यांना की माझा जो अनुभव आहे, मी जी त्रास भोगला असेल किंवा अनेक काही अडचणीतून मी निर्माण करून मी तयार केलं माझ्या कर्तृत्वामध्ये संसारामध्ये, असं मी कुठं हार मानलो नाही.
हार नाही मानायची.
मला परमेश्वराची भरपूर साथ आहे, त्याच्यामुळं मला परमेश्वर कुठंही कमी पडू देत नाही. माणसाच्या किती जरी चुकीच्या गोष्टी कुणी वापरला असेल, कुणी अनेक होतच असतात, ह्या गोष्टीकडे लक्ष न देता मी माझ्या प्रगतीकडे लक्ष देऊन मी खूप काही जीवनामध्ये माझ्या स्वप्न माझे साकार करण्याची उमेद घेऊन येणाऱ्या काही भविष्यामधलं मी पुढलं आज सांगू शकत नाही. मी उद्या काय करणार आहे, काय ठेवणार आहे, अजून नंतरच्या वेळेस आपण मुलाखत घेऊच.
क्या बात आहे. तुम्ही पाहू शकता, खरं तर हे आदर्श व्यक्तिमत्व म्हणायला काय हरकत नाही, जेणेकरून की एक टायमाची भाकरी मिळत नव्हती लोखंडे सरांना, 3-3 दिवस अंगावर सहारे येतात.
3-3 दिवस उपाशी काढले साहेब.
खरं डोळ्यात अश्रू आल्यासारखं वाटतंय मला. 3-3 दिवस उपास म्हणजे पोटाला पिळण्या घालून ते उपवासी राहून संसाराला सुरुवात केला, संसाराचा गाडा रंगात आणला त्यांनी. पण आत्महत्या न करता, कुठला जीवनाची हार न मानता संकटाला सामोरं जाऊन त्यांनी एक शिखर गाठलेलं आहे. आज लातूर जिल्ह्यातले नाही तर मराठवाड्यातले नाही तर महाराष्ट्रातले लोक लोखंडे सरांकडे एक उद्योजक म्हणून पाहतात. खरंच यांचं कौतुक करावं असं काम आहे. आपण नंतरही आणखी काही गप्पा गोष्टी मारणार आहोत लोखंडे साहेबांसोबत. चला या दुसऱ्या याच्यात भेटूया.
चला.
म्हणतात ना, देवा तुझा माझा कारे वैराकार, दुःखाचे डोंगर का दाखवशी. या नामदेव महाराजाच्या अभंगाप्रमाणेच लोखंडे सरांची कहाणी आहे. तुम्ही पाहिला असेल, आजचा इतिहास म्हणजे अंगावर शहारे आणण्यासारखाच आहे. तर आपल्या लोखंडे सर लास्टच्या स्टेपमध्ये काय म्हणतात ते पाहूया. सर, मला सांगा, या काय सांगाल, एवढा संघर्ष केला तुम्ही, एवढा संघर्ष करून कुठंच न डगमगता जीवन जगला आणि एक मोठे उद्योगपती म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातंय, तर या पंचक्रोशीतील लोकांना काय सांगू शकाल आपण?
माझं एक म्हणणं आहे सर की येणाऱ्या फ्युचरमध्ये आणि येणाऱ्या युवकाला, जी येणारे लोक आहेत की आत्महत्या करतात किंवा कुठं तर कटाळतात, कुठं तर चुकीचं गाईड दाखवतात, हे न करण्याकरता हे समजून घ्यावं की थोडे दिवस असतो कुठलाही भूमिकेचा काळ, ह्याला न डगता, न बघता, न हार मारता ह्या गोष्टी करता सगळ्यांनी देशामध्ये असं वागलं पाहिजे की कुठल्याच गोष्टीला न हार मानता काम कार्य करत चाललं पाहिजे. ह्या गोष्टीची तरतुदी 100% परमेश्वर फळ देतात. मग ह्या गोष्टी करता बारक्या बारक्या गोष्टीला जर तुम्ही लक्षापूर्वी करण्यापेक्षा की येणारे लोक आता आत्महत्या करतात, शेतकरी हे करतात, आत्महत्या करणं ही सर्वात विचार करून असं आत्महत्या करणं ही योग्य नाही.
पर्याय नाही. हो ना.
ह्या गोष्टी करता की आपण कुठं तर हार न मानता आपण कुठं तर प्रगतीचा विचार केला पाहिजे, कर्तुकदारीचा विचार केला पाहिजे, आपल्या महागटल्या भूमीचा विचार केला पाहिजे, आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे.
क्या बात.
ह्या गोष्टी करता कशाला वाईट व्यसना करायच्या नाहीत, चुकीच्या डिसिजन घ्यायचं नाही. मन सगळ्या गोष्टीमध्ये निर्मळ ठेवल्यानंतर आपोआप परमेश्वर तुमच्या पाठीशी उभा राहतो.
क्या बात.
हे मला प्रत्यक्षात घडून चुकलेलं आहे. या गोष्टी करता मी कुठल्याही संकटाला मी न तोंड देता मी माझे विचार, माझे प्रगती ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन हे कार्य करत आतापर्यंत इथपर्यंत आलो. हे एवढं सांगू शकतो की कुठल्या गोष्टीला कंटाळून कुणी आत्महत्या करण्याचा विचार सुद्धा मनात आणू नये. हे माझे कळकळीचे एक शेतकरी म्हणून समजा, व्यापारी म्हणून समजा, नाही कुठल्या गोष्टी काही समजा, बरं हे अशा चुकीच्या गोष्टीला तुम्ही बळी पडून तुम्ही कुठलं वाईट भूमिका घेऊ नका.
म्हणून उद्योजक म्हणून सुद्धा.
महागटल्याला कर्तुकदारीच्या माणसांना जर असं काही केलं खूप संकट येतात. ही बी विचार करा आणि सगळ्या देशामध्ये सर्वांनी व्यवस्थित वागा, प्रामाणिकपणे चला. संसार हा सगळ्यालाच करायचे आहे. ह्या गोष्टी करता सभ्य राहिल्यानंतर विचार मनात चांगले ठेवल्याकरता वाईट कुणाची भूमिका, वाईट कुणाचा विचार, वाईट कुणाची भावना ही करू नका. योग्य दृष्टीनं चला, ऑटोमॅटिक परमेश्वर तुम्हाला साथ देईल.
चला, ओके, thank you सर्व. परत एकदा दीपावलीच्या तुम्हाला आणि सर्व BJ न्यूजच्या दर्शकांना
हार्दिक हार्दिक तुम्हाला बीजे न्यूजला
दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही पाहू शकताय एवढा संघर्ष लोखंडे सरांनी केलेला आहे आणि संघर्ष करून कुठेही संकटाला न बळी पडता संसार उभा करून दाखवला आणि एक उद्योजक म्हणून आज त्यांच्याकडे लोक पाहतात. कॅमेरामन सरगम जोशी सह मी भागवत जोशी, BJ news, Latur.